आदिवासी वन हक्क कायदा अंमलबजावणी कामी बैठकीची मागणी, अन्यथा सत्यशोधक शेतकरी सभा आंदोलन छेडणार. कॉम्रेड रामा गावित पदाधिकाऱ्यांच्या मागणी. काल रोजी नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयात तिसऱ्या वेळी स्मरणपत्र माननीय अप्पर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे यांना देण्यात आले आहे. दिनांक सात डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नंदुरबार ते मुंबई बिढार महामोर्चा सत्यशोधक शेतकरी सभेने नेला होता. त्यावेळी दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नागपूर अधिवेशन दरम्यान माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या लेखी आश्वासनांची ताबडतोब अंमलबजावणी करणे कामी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयात दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नंदुरबार, धुळे, औरंगाबाद जिल्हाधिकारी, वन खात्याचे सचिव, आदिवासी विकास विभाग अधिकारी यांच्याबरोबर सकारात्मक चर्चा झाली असताना नंदुरबार जिल्हाधिकारी यांनी त्वरित अंमलबजावणी करावी, तसेच आदिवासी वन हक्क कायदा नियम दोन हजार आठचे सुधारित अधिनियम दोन हजार बाराची अंमलबजावणी नंदुरबार जिल्ह्यात संथ गतीने सुरू प्रभावी अंमलबजावणी करण्यात यावी. माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांनी चर्चेसाठी बोलाविणे आवश्यक असून सर्व विभागातील अधिकाऱ्यांची सभा बोलावून वनपट्टेधारक शेतकरी यांच्या मुद्द्यांवर चर्चा करावी, अन्यथा सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा व सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. निवेदन देताना comrade Rama Gavit, comrade Ranjit Gavit, comrade Dilip Gavit, comrade Rajesh Gavit, comrade Vikram Gavit, comrade Jalamsingh Gavit, comrade Shinga Valvi, Selya Gavit, Jalamsingh Padvi, Uttam Gavit, Balya Gavit आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने सात बारा दोन हजार तेवीस रोजी नंदुरबार ते मुंबई पायी बिडार महामोर्चा करण्यात आलेला होता. त्या मोर्चाच्या वेळेस माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे लेखी आश्वासन दिले होते त्या लेखी आश्वासनाची अंमलबजावणी अंमलबजावणी संदर्भात नंदुरबार जिल्ह्यात माननीय जिल्हाधिकारी खत्री मॅडम यांच्या कारकिर्दीत बैठका झाल्या आणि त्या बैठकीमध्ये या कायद्याच्या अंमलबजावणी संदर्भात कार्यवाही करण्याचे ठरलं. परंतु मध्येच निवडणुका आल्या आणि त्याच्यानंतर माननीय मॅडमची बदली झाली, त्यामुळे सदर अम मागण्यांची अंमलबजावणी संदर्भात नंदुरबार जिल्ह्यात ठप्प आहे. या बाबतीत चर्चा करण्यासाठी मागे एकतीस एक दोन हजार पंचवीसला निवेदन देण्यात आलं, त्याच्यानंतर दुसऱ्यांदा निवेदन देण्यात आलं आणि आज आम्ही तिसऱ्यांदा माननीय मॅडम यांना निवेदन देण्यासाठी गेलो असता सदर गेलो असता असं कळालं आहे की मॅडम रजेवर आहे. आणि ज्यावेळेस एकतीस तारखेला आम्ही निवेदन देण्यासाठी गेलो त्यावेळेस गोगटे साहेबांना निवेदन स्वीकारण्यास सांगितलं होतं. त्यावेळेस गोगटे साहेबांना जे निवेदन स्वीकारलं होतं त्याबद्दल आम्ही जाब विचारला की तुम्हाला जे आम्ही निवेदन दिलेलं होतं त्या निवेदनाची प्रत आणि आमच्या ज्या मागण्या होत्या त्या मॅडमला कळवल्या का, तर गोगटे साहेबांनी स्पष्ट सांगितलं की नाही कळवलं. त्यामुळे आज या दोन महिने उठून सुद्धा सत्यशोधकच्या शिष्टमंडळाशी चर्चा करण्यासाठी वेळ मिळाला नाही. आज आम्ही स्पष्ट इशारा दिला आहे की जर एका महिन्यात सत्यशोधक शेतकरी सभेच्या शिष्टमंडळाशी कलेक्टर मॅडम आणि संबंधित सर्व अधिकारी यांची बैठक जर नाही झाली तर येणाऱ्या दिवसात सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, हा इशारा आज आम्ही दिलेला आहे.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर.